सुखी आणि आनंद जीवन जगायचे असेल तर या 15 गोष्टीचे पालन करा. पहिली म्हणजे वाईट काळापासून पळून जाऊ नका. वाईट वेळ टाळण्याचा प्रयत्न करण्याऐवजी योग्य त्यांना सामोरे जा, असे म्हटले जाते. कारण ज्या गोष्टीपासून आपण अनेकदा पळून जातो त्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात. जे विरुद्ध आहे ते कायम आहे. हा वाईट काळ किंवा वाईट फेज ज्यापासून आपल्याला यशाची चव चाखायला मिळते. त्यामुळे शांत राहा आणि मूल्यांकन करा. या टप्प्यातूनही तुम्ही नक्कीच बाहेर पडाल. दुसरी म्हणजे तुमच्या नोकरीबद्दल घाबरू नका. तुमच्या नोकरीबद्दल घाबरू नका, कारण तुमची नोकरी ही तुमची एकमेव सर्जनशील अभिव्यक्ती आहे असे समजू नका. तुमच्यात अधिक गुण आहेत, कौशल्य आहे, त्यांना बाहेर काढा. स्वतःचा अभिमान बाळगा. तिसरी म्हणजे पालकांच्या संपर्कात राहा. करिअर आणि काम आपल्याला घरापासून दूर घेऊन जातात आणि मग हळूहळू आपण फक्त कामात मग्न होतो. घर, आई वडील दुय्यम होतात. त्यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर किती काळ टिकून राहणार आहे हे माहीत आहे का? त्यामुळे तुम्ही कितीही दूर गेला तरी त्यांच्याशी नेहमी संपर्कात राहा. त्यांना नेहमी फोन करत जा आणि स्वतः कधीतरी भेटायलाही जात जा. चौथी म्हणजे इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे काय करायचं आहे ते करून घ्या. इतरांची अपेक्षा करू नका. तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. पाचवी म्हणजे पुढे जा, मागे नाही. ब्रह्मांड हे समावेशाचे दुसरे नाव आहे. त्यामुळे नकारात्मकता दूर करण्याऐवजी सकारात्मकता जोडा. एखाद्या वाईट मित्राला तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्याऐवजी चांगल्या मित्रासोबत जास्त वेळ घालवा. जोडणे नैसर्गिकरित्या जीवनातील नकारात्मकता कमी करते. म्हणजे तुम्हाला सुखी करणाऱ्या लोकांपासून दूर जाण्याऐवजी तुम्हाला आनंदी करणाऱ्यावर जास्त लक्ष केंद्रित ठेवा. सहावी म्हणजे स्वतःला आरशात पहा. स्वतःला आरशात पहा, आपल्या सौंदर्याची प्रशंसा करा. आपण खूप सुंदर आहोत असे म्हणा. तुम्ही म्हणाल हे का? ते आवश्यक आहे, कारण आजपासून 10 वर्षानंतर जेव्हा तुम्ही तुमचे हे चित्र पाहाल तेव्हा तुम्हाला विश्वास बसणार नाही. सातवी म्हणजे प्रियजनासोबत वेळ घालवा. तुमच्या प्रियजनासोबतच म्हणजे तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवा. त्याच्या चांगल्या गोष्टीची त्याची स्तुती करा, कौतुक करा, कारण जीवनसाथी हे जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे आणि हे स्नेह इतर कुणीही देऊ शकणार नाही. आठवी म्हणजे आनंदी राहण्याचे व्यसन. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या नेहमी लक्षात ठेवा आणि ते वारंवार करा, कारण त्यामुळे तुम्हाला चांगल्या गोष्टीच्या जवळ राहण्याची सवय लागेल. म्हणजेच तुम्हाला आनंदी राहण्याचे व्यसन लागेल. नववी म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. काम आणि फक्त कामच आयुष्य कंटाळवाणं बनवते. मित्र, कुटुंब, नातेवाईक आणि समतोल हे सर्व महत्त्वाचे असतात. आपल्या आयुष्यात हे काळ असतो. त्यामुळे आपण फक्त काम करतो असे वाटणाऱ्यामध्ये जर तुम्ही असाल तर निराश होऊ नका. तुमचे काम ही तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम गुंतवणूक आहे हे जाणून घ्या. या गुंतवणुकीचे फक्त व्याज तुम्हाला भविष्यात उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्यस्त राहा, काम करा, पण इतर गोष्टीही लक्षात ठेवा. व्यस्त राहिल्यानंतरही स्वतःसाठी वेळ काढणेही महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढा.
दहावी म्हणजे सॉरी म्हणायला उशीर का? कोण बरोबर आहे, कोण चूक आहे याची काळजी कुणाला आहे? 2 आठवड्यानंतर तुम्हाला भांडणाचं कारणही आठवत नाही. बरोबर असल्यापेक्षा तुमच्या दयाळूपणाला अधिक महत्त्वाचं आहे. तुमचे मुद्दे स्पष्ट करणे आणि स्वतःला योग्य सिद्ध करणे. कुणी बरोबर तर कुणी चूक, काहीही असो, क्षमाला सर्वोच्च स्थान असले पाहिजे. त्यामुळे विचार करण्यात जास्त वेळ घालवू नका. 11वी म्हणजे खूप हसा. मोकळेपणाने हसा. वाटेल तेव्हा हसा. जेव्हा तुम्हाला बरे वाटेल तेव्हा हसा. जेव्हा वाटेल तेव्हा हसा. जे लोक आनंदी आहेत, चला हसूया, हे सर्वोत्तम आहे. आणि तुम्हाला काय माहीत आहे का, जे लोक नेहमी हसतात ते सर्वात जास्त सुंदर दिसतात, कारण आनंद सौंदर्य वाढवतो. 12वी म्हणजे चूक झाली तरी धडा शिकाल. जीव असेल तर धोका आहे, माघार का? काही करावेसे वाटत असेल तर ते करा, चांगले किंवा वाईट, बरोबर किंवा चूक. जगात फक्त हे दोनच गोष्टी घडतात, त्यामुळे ते बरोबर असेल तर ठीक आहे आणि पुढे जा. चूक झाली तर धडा शिकाल, पण तुमच्याबरोबर अनुभव असेल. त्यामुळे गोष्टीशी बांधिलकी बांधण्यात काहीच गैर नाही आणि पुढे जा. 13वी म्हणजे दोष शोधण्याची सवय सोडून द्या. सतत कुणाच्या तरी चुका मोजत राहणे योग्य नाही. चुकीचे म्हणणे कुणालाही आवडत नाही. एखादी गोष्ट सांगणे किंवा समजावून सांगणे आवश्यक असेल तर ते अप्रत्यक्षपणे स्पष्ट करा. हे चुकीचं आहे हे कोणाला सांगायचे आहे असे म्हणून तुम्ही योग्य काम करत असाल, पण ही सवय तुम्हाला मित्रापेक्षा शत्रू जास्त देईल, त्यामुळे ते टाळा. 14वी म्हणजे दुःखाला बांधून ठेवू नका. जे लोक तुम्हाला आवडत नाहीत किंवा तुम्ही तुमचे कौतुक हे एखाद्यासाठी दुःखद गोष्टीसारखे असते. जर अशी नाती आणि माणसं आयुष्यातून जायचे असतील तर जाऊ द्या. तुम्ही म्हणाल का? कारण असे केल्याने तुम्ही तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी तुमच्या आयुष्यात जागा बनवाल. 15वी म्हणजे भावनांनी वाहून जाऊ नका. भावनांनी वाहून जाऊ नका. स्वतःचे संरक्षण करणे सोपे नाही. तुम्ही त्यांचे अनुसरण करावे अशी लोकांची इच्छा असते. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.